नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी बनवणार आहे दुपारच्या स्वयंपाकामध्ये टोमॅटो चटणी. तर यासाठी लागणारे साहित्य मी इथे घेतलेलं आहे. इथे मी 4 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि टोमॅटो शक्यतो पिकलेले घ्या, म्हणजे जास्त प्रमाणात पिकलेले असतात ते घ्या. म्हणजे जसं आपण टोमॅटो सारला घेतो त्या पद्धतीने टोमॅटो घ्या. आणि मी असे अर्धे काप केलेले आहेत. आणि इथे मी लसूण घेतल्यात, एक 10 एक लसूण आहेत, एक मिरची घेतले. मिरची मी अशी कट करून घेतले, एकदम बारीक केलेली नाही आहे, कारण ती जर दाताखाली आली तर तिखट लागण्याची शक्यता असते. कोथिंबीर घेतले आणि इथे मोठे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. चला तर मग आता रेसिपी बघूया. इथे मी एक पॅन घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल छान गरम करून घेते. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता मी टोमॅटो असे तेलामध्ये परतून घेणार, परतून म्हणजे छान असं शिजवून घेणार आहे पूर्णपणे, जसं आपण टोमॅटो साराला शिजवतो त्या पद्धतीने. त्याच्यावर मी झाकण मारून ठेवते आणि छान असे आलटून पलटून शिजवून घेणार आहे. आता आपण यामध्ये थोडं जिरं घालून घेऊया. थोडी यामध्ये मी लसूण घालून घेते आणि इथे कढीपत्ता, मागाशी मी कढीपत्ता सांगायला विसरले होते. असं सगळं हे आता परत शिजवून घेऊया. तर मी झाकण काढून घेते आणि टोमॅटो परतून घेते मी. इतकं शिजवायचे की टोमॅटोची साल जी आहे ती निघाली पाहिजे. तर हे सगळे मी पलटून घेणार आहे. परत यावरती मी झाकण मारून त्या साईडने शिजवून घेते. हे मी झाकण काढून घेते आणि परत हे पलटी करून घेते. आता याची मी वरती साल काढून घेणार आहे.
बघू शकता, अगदी अलगद निघते. अशा पद्धतीने मी सगळे साल काढून घेते. आता मी गॅस बंद करून घेते आणि स्मॅशरच्या साहाय्याने मी असं स्मॅश करून घेते छान असं. अशा पद्धतीने मी स्मॅश करून घेतलेलं आहे. जर तुमचं होत नसेल स्मॅश तर तुम्ही मिक्सरला एक प्लस मोडवर तुम्ही स्मॅश करू शकता, कारण कधी कधी टोमॅटो जर कच्चे वगैरे थोडे असले तर होत नाही. आता याच्यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. आणि मिरची घालून घेणार आहे आणि हे पण छान असं शिजवून घेते. तर इथे मी थोडं मीठ घालून घेते चवीनुसार, म्हणजे कांदा शिजायला छान मदत होईल. कांदा देखील आपला शिजत आलेला आहे. आणि परत हे चांगलं शिजवून घेते. कांदा देखील आपला छान शिजला गेला आहे. आता यामध्ये मी सगळे मसाले ॲड करून घेते. जे आपले बेसिक मसाले आहेत ते ॲड करून घेणार आहे. मालवणी मसाला 1 चमचा घेतला आहे मी, बेडगी मसाला 1 चमचा घेतला आहे, ते ही हळद घेतले 1 चमचा, अगदी चिमूटभर हिंग घेतलं आहे, घाटी मसाला घेतला आहे 1 चमचा, धणेपूड अर्धा चमचा घेतला आहे. गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे. आणि आता हे छान मी असं परतून घेणार आहे. ते मसाले छान परतून झालेले आहेत. 1-2 मिनटं मी वाफ काढून घेणार आहे. इथे आपले आता 2 मिनटं झालेली आहेत. छान वास पण छान येतोय, कलर पण छान आलेला आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर जरा जास्तच घाला. परतून घेते. अशा पद्धतीने आपली टोमॅटो चटणी रेडी झालेली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. इथे बघू शकता आपली टोमॅटो चटणी रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने एकदा तुम्ही टोमॅटो चटणी करून बघा, खूप छान होते, टेस्टी देखील लागते आणि ही आपण म्हणजे असं झटकेपट होणारी आहे रेसिपी. तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.